Shri Anandrao Adsul. Please, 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 please take your seat. Please take your seat. Please take your seat. Please take your seat. Yes. Please take your seat. Yes, Anandrao Adsul ji.
अध्यक्ष महोदया,
Hmm.
मी एका अतिशय महत्त्वपूर्ण विषयाकडे आपलं आणि सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो.
Hmm.
मेळघाट अमरावती जिल्हा हा महाराष्ट्राचा एक हिस्सा आहे, ज्या ठिकाणी मी स्वतः हा जिल्हा रिप्रेझेंट करतो. या मेळघाटचा दौरा मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी चौदा आणि पंधरा नोव्हेंबरला केला. गेल्या स्वातंत्र्याच्या बासष्ट वर्षामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार आणि ट्रायबल डेव्हलपमेंट अशा नावाचं खातं दोन्हीकडे चालू केलं आणि करोड रुपयाच्या योजना या आदिवासींसाठी राबवल्या. परंतु करोडो रुपये खर्च झाले, परंतु आदिवासी हा आदिवासीच राहिला, त्याचा मागासलेलापणा कुठेही कमी झाला नाही. किंबहुना आदिवासींच्या मुलांचं कुपोषण आणि मृत्यू याचं प्रमाण वाढतच चाललेलं आहे. दोन हजार दोन आठ आणि दोन हजार नऊमध्ये प्रामुख्याने मेळघाटामध्ये तीनशे तीन बालकांचा मृत्यू झाला होता आणि यावर्षी तीनशे एकोणपन्नास म्हणजे शेहेचाळीस बालकांचा जास्त मृत्यू झाला. यावरून आपल्या लक्षामध्ये येईल की मेळघाटामधल्या किंवा अन्य देशातल्या आदिवासींचा विकास होण्याऐवजी त्यांच्या नावावर पैशाचा भ्रष्टाचार होतोय. अशा शायद आपको समझ में आता होगा, भ्रष्टाचार होतोय. मी स्वतः त्या ठिकाणी माझे सहकारी दुधगावकर आहेत, प्रतापराव जाधव आहेत, वाघचौरे आहेत, भावना गवळी आहेत आणि दोन आमदार डॉक्टर दीपक सावंत आणि अभिजित अडसूळ. प्रत्यक्ष आम्ही पाहणी केल्यानंतर आमच्या लक्षामध्ये काही गोष्टी आल्या. त्या गोष्टी अशा आहेत, आदिवासींच्या आरोग्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, जिल्हा उपकेंद्र आहेत, त्याची आम्ही पाहणी केली. त्या पाहणीमध्ये आम्हाला असं आढळलं की त्या ठिकाणी कुठल्याही पुरेशा सुविधा नाहीत. सरकारकडून पैसा आलेला आहे, त्याचा वापर त्या योजनांचा योग्य तऱ्हेने होत नाही. ऑपरेशन थिएटर अतिशय गलिच्छ पद्धतीचं आम्हाला आढळलं. त्याचबरोबर त्या ठिकाणी जन्म मृत्यूची नोंद करण्याची सुविधा जबाबदारी ग्रामपंचायत आणि ग्रामसेवकाची आहे.
परंतु दुर्दैवाने ज्या हॉस्पिटलमध्ये ज्या महिलांची प्रसूती होते त्याच बालकांची नोंद त्या ठिकाणी होते. आणि मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे जी शेहेचाळीस बालकं जास्त मृत्युमुखी पावलेली आहेत ती हॉस्पिटलमधल्या नोंदीमध्ये आढळतात. जी घरी प्रसूती झालेली आहे त्या बालकांची आणि मृत्यू झाले त्याची नोंद नाही. हा आदिवासी किती दुर्लक्षित आहे याची आपल्याला त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने कल्पना येईल. महोदया, दुसरा विषय असा आहे की आदिवासींच्या गावांकरता खऱ्या अर्थाने रस्त्यांसाठी पैसे आहेत, पिण्याच्या पाण्याच्या योजनांसाठी पैसे आहेत, त्यांना वीज उपलब्ध व्हावी त्यासाठी पैसे आहेत, त्यांच्या मुलांना शाळा त्यासाठी आदिवासींसाठी स्वतंत्र निवासी शाळांसाठी पैसे आहेत, परंतु या पैशाचा वापर झाल्याचं दिसत नाही. एकट्या मेळघाटामध्ये बेचाळीस गाव अशी आहेत ज्या गावाला जाण्याकरता रस्ता नाही, त्या गावामध्ये पिण्याचं पाणी नाही, त्या ठिकाणी वीज नाही आणि म्हणून ते जगलेत का मेलेत हे पाहण्यासाठी जाणाराही कुणी नाही. आम्ही त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला आणि हे आम्ही पाहिल्यानंतर लक्षामध्ये आलं की त्या ठिकाणी जी काही छोटीशी यंत्रणा उभारली आहे ती अतिशय निष्क्रिय. मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे त्या ठिकाणी त्यांची जन्ममृत्यूची नोंद सुद्धा होत नाही. त्यातच भर म्हणून एक व्याघ्र प्रकल्प केंद्र सरकारने त्या ठिकाणी निर्माण केला. त्या व्याघ्र प्रकल्पामध्ये बावीस गावं आहेत आणि त्यांचं पुनर्वसन करण्याची सरकारची शासनाची जबाबदारी असताना त्यांचं पुनर्वसन न करता व्याघ्र प्रकल्पाचे नियम लागून त्या आदिवासींचा छळ त्या जनावरांना तुरुंगामध्ये आणि माणसांना डांबण्याचं काम होत आहे. त्यांचं पुनर्वसन केलं तर ते आणि त्यांची जनावरं कुठे बाहेर जाऊ शकतील, परंतु ते न करता त्या ठिकाणचे अधिकारी त्यांचा छळ करतायत. दुसरी गोष्ट, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून प्रस्तावित केलेले रस्ते व्याघ्र प्रकल्पाच्या नावाखाली त्याचं डांबरीकरण करायचं नाही, मग त्याचं कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे. आम्ही प्रस्ताव ठेवल्यानंतर त्याला लागणारी जास्त रक्कम राज्य शासन द्यायला उत्सुक नाही. म्हणजे अनेक माध्यमातून जरी योजना राबवायचं म्हटलं, जरी तिचा पैसा असला तरी अशा प्रकारची तांत्रिक कारणं त्या ठिकाणी सांगितली जातात आणि या लोकांना त्यापासून वंचित ठेवलं जातं. महोदया, की एकूण संपूर्ण परिस्थिती पाहिल्यानंतर एक निवासी मुलींची शाळा, दोन दोन मुद्दे फक्त, खाली खाली दो बातें रखता हूं प्लीज, खाली खाली दो बातें जो इम्पोर्टेंट है,
करिए, समाप्त करिए, काफी समय से बोल रहे हैं। समाप्त, संक्षेप बोलिए.
हे मुलींची त्या ठिकाणी निवासी शाळा, ज्या मुली शासकीय निवासी शाळा आहे, नऊशे पन्नास मुली त्या ठिकाणी आहेत. त्या नऊशे पन्नास मुलींचा किचन आणि डायनिंग रूम पाहिला तर तिथलं जेवण जेवल्यानंतर माणूस आजारी पडेल कुठलाही, अशा प्रकारची अवस्था पाहिली. नऊशे पन्नास मुलीकरता फक्त पस्तीस बाथरूम आहेत आणि म्हणून राहिलेल्या मुलींना नदीवर उघड्यावर आंघोळ करावी लागते. त्यांना ऑगस्ट महिन्यापूर्वी दोन गणवेश दिले पाहिजेत. आम्ही नोव्हेंबरमध्ये गेलो तरी त्यांना गणवेश मिळाली नव्हती. अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी आम्हाला बघायला मिळाली. मॅडम, मी आणखी एक गोष्ट लक्षामध्ये आणून देतो, अतिशय महत्त्वाची आहे. ज्या एन जी ओ निर्माण झालेल्या आहेत त्यांची आणि तिथल्या अधिकाऱ्यांची मिलभगत आहे आणि म्हणून भ्रष्टाचार होतोय आणि त्या खऱ्या अर्थाने कार्यान्वित होत नाहीत. ही खऱ्या अर्थाने अडचण आहे. फक्त त्याच्यावरचे उपाय मला जे वाटतात ते या ठिकाणी मी आपल्याला सुचवू इच्छितो. त्या ठिकाणी हिंदू कायद्याप्रमाणे बालविवाहाला बंदी घातली पाहिजे. अठरा वर्षाची मुलगी आणि एकवीस वर्षाचा मुलगा असला पाहिजे, परंतु तिथं कुणीही त्याच्याकडे लक्ष देत नाही. बारा तेरा वर्षी मुलीचं लग्न होतं आणि मग ती अशक्त मुलगी बाळाला जन्म देते, ते अशक्त निर्माण होतं, त्यातून कुपोषण आणि बालमृत्यू होतो आणि म्हणून त्याच्याकडे कुणी लक्ष द्यायला तयार नाही.
समाप्त करिए, समाप्त करिए.
ह्या पद्धतीने त्याची काळजी घेण्याची गरज आहे. त्याचबरोबर काही सुविधा आहेत, त्या सुविधांची अंमलबजावणी जर केली तर आपल्याला त्या ठिकाणी त्या कुपोषण थांबवता येईल, बालमृत्यूचं प्रमाण थांबवता येईल.
Please conclude. Please conclude.
आणि म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकारने याच्यामध्ये लक्ष घालून या आदिवासीला मुख्य प्रवाहात आणावं, त्याचा विकास खऱ्या अर्थाने करावा ही विनंती.
बहुत धन्यवाद. श्री हुकुमदेव नारायण यादव.
महोदया.
हाँ.